नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे हळूहळू वाढ. पहिली बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक बत्तीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आज आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे बावन्न, सरसंद्र चार हजार तीनशे बावन्न, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.